इयत्ता आठवीच्या पुस्तकामध्ये सुलभ भारतीच्या धडा आहे आम्ही हवे आहोत का. दहावा धडा आहे आम्ही हवे आहोत का. या पाठाच्या खाली काही प्रश्नोत्तरं दिली आहेत, ती आपण आज सोडवणार आहोत. पण त्याआधी जर तुम्हाला चॅनल आवडलं असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. म्हणजे तुम्हाला अजून अशा अनेक गोष्टींचे व्हिडिओज मिळतील आणि अजून तुमच्या अनेक सारे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्हिडिओद्वारे बघता येतील. तर आता आपण चला तर बघूया सुलभ भारतीच्या दहाव्या धड्याचं, इयत्ता आठवीच्या पुस्तकात दिलेला दहावा धडा आहे, त्याची ही काही उत्तरं. प्रश्न त्यांनी पहिला दिलेला आहे, खालील वाक्ये कोणत्या प्राण्याच्या संदर्भात आहे त्या प्राण्याचं नाव लिहा. म्हणजे ही वाक्य पाठामध्ये ज्या प्राण्याच्या संदर्भात दिलेली गेली आहे त्या प्राण्याचं नाव लिहायचं आहे. पहिलं वाक्य आहे जन्मापासून आंधळी आहे ती. आता हे वाक्य जे आहे हे मांजरीच्या संदर्भात एका दिलेलं आहे, मग की ते मांजर जन्मापासून आंधळ आहे, म्हणून त्याचं उत्तर आहे मांजर. दुसरं आ दिलेलं आहे सावरीच्या कापसाचे जणू मऊ मऊ गोळेच. तर पाठात दिलेलं आहे की लेखिका ज्यावेळेस कुत्र्याची पिल्लं बघते त्यावेळेस त्याचं वर्णन तिला मनात असं येतं की ते कापसाचे, सावरीच्या कापसाचे जणू मऊ मऊ गोळे आहेत. त्यामुळे हे वाक्य कोणत्या प्राण्याच्या संदर्भात आहे तर कुत्रा किंवा कुत्र्याची जी पिल्लं आहेत त्यांच्या संदर्भात. आता त्यांनी दिलंय की आकृत्या पूर्ण करा. प्रश्न दुसरा आहे आकृत्या पूर्ण करा. त्याच्यामध्ये त्यांनी पहिल्या आकृतीत दिलेलं आहे की मांजर विभागातले जे प्राणी आहेत तर त्यांच्यासाठी कोणकोणत्या सोयी केल्या गेलेल्या आहेत. तर पहिल्यांदा त्यांनी पाठात वर्णन केलं होतं की त्यांना दोन बशा प्रत्येक मांजरापुढे ठेवलेल्या आहेत. एका बशीत खाणं आहे तर एका बशीत पाणी आहे. म्हणजे पहिल्या दोन सोयी कोणत्या आहे, खाऊ आहे आणि पाणी आहे. प्रत्येक मांजरासाठी पांघरूण आहे आणि त्याच्या प्रकृतीतील चढउतार दाखवणारा तक्ता आहे. त्यामुळे मांजर विभागातील मांजरांसाठी कोणकोणत्या सोयी केलेल्या आहेत, खाऊ, पाणी, अंथरूण आणि तक्ता. दुसरा प्रश्न आहे आ की लेखिका ज्यावेळेस मांजरांच्या विभागात गेली त्यावेळेस लेखिकेचं लक्ष वेधून घेण्यासाठी मांजरांनी कोणकोणत्या कृती केल्या. तर पहिल्यांदा मांजरांनी काय केलं, नाक घासलं, मग नखांनी जाळ्या खरवडल्या, मग मियाव मियाव असा आवाज केला आणि मग काय केलं, पोटातून गुरगुर आवाज काढला. त्यामुळे लेखिकेने लक्ष वेधून घेण्यासाठी मांजरांनी केलेल्या कृती कोणत्या आहेत, नाक घासणे, नखाने जाळ्या खरवडणे, म्याव म्याव करणे आणि त्यानंतर पोटातून गुरगुर आवाज काढणे.
त्याच्यानंतर त्यांनी तिसरा ई प्रश्न जो विचारलाय त्यांनी दिला, माणसांसारखी मांजरांची दवाखान्यात कोणती काळजी घेतली गेली आहे बरं? तर पहिल्यांदा काय केलेलं आहे, प्रत्येक मालकाचं जे नाव आहे ते मांजरीच्या कप्प्यात लावून ठेवलेलं आहे. आणि दुसरं काय आहे तर मांजरांनाही माणसांसारखं औषध पाणी दिलेलं गेलं. मालकांची नावं मांजरांच्या कप्प्यात होती, म्हणजे मांजरांना नावं दिली होती. आणि दुसरं काय, त्यांना औषध पाणी दिलं होतं. त्यानंतरचा प्रश्न काय आहे, डोळे न उघडलेल्या कुत्र्याची पिल्ल्या कुत्र्याच्या पिल्लाची वैशिष्ट्य काय आहे? त्याच्यात त्याने लेखिकेने वर्णन केलं होतं की जणू सावरीच्या कापसाचे मऊ मऊ गोळेच अशी ती कुत्र्याची पिल्लं होती. म्हणून डोळे न उघडलेल्या कुत्र्याच्या पिल्लाचं पहिलं वैशिष्ट्य काय, त्यांचा रंग पांढरा होता, सावरीच्या कापसाच्या मऊ मऊ गोळ्यांसारखा. दुसरं काय, त्यांचे इवलेसे कान होते. तिसरं काय, त्यांच्या इवल्या शेपट्या होत्या. चौथं काय आहे, त्यांची नाकं ओलसर आणि ओली नाकं होती. आणि चौथं पा सर्वात शेवटचं काय आहे, त्यांच्या पोटातून कुई कुई असा आवाज येत होता. त्याच्यानंतर आता आपण पुढे जाणार आहोत. त्याच्या ह्याच पाठाच्या शेवटी पान नंबर अडोतीस वरती त्यांनी दिलेलं आहे की काही खेळूया शब्दांशी. आता ह्याच्यामध्ये त्यांनी पहिला प्रश्न काय विचारलेला आहे, अ कंसातील शब्दसमूहाच्या वाक्यातील रिकाम्या जागी वापर करून वाक्य पुन्हा लिहा. म्हणजे कंसात जे शब्द लिहिलेले आहेत ते शब्द जे आहेत ते वापरायचे आहेत, रिकाम्या जागा भरायच्या आहेत. पहिला प्रश्न काय आहे, अ सुधाकरचा कबड्डीच्या सामन्यात आपल्या मित्रांसमोर निभाव लागेना. सुधाकरचा कबड्डीच्या सामन्यात आपल्या मित्रांसमोर काहीच निभाव लागेना. दुसरं काय आहे, चिमुकली मिताली आपल्या आवाजाने सगळ्यांचे लक्ष वेधून घेते. चिमुकली मिताली आपल्या आवाजाने सगळ्यांचे लक्ष वेधून घेते. तिसरं काय आहे, ई पोलिसांनी गावकऱ्यांना मदतीसाठी आवाहन केले. ई काय आहे, पोलिसांनी गावकऱ्यांना मदतीसाठी आवाहन केले. आता त्याच्या पुढे त्यांनी प्रश्न काय दिलेला आहे, दिलेल्या शब्दापुढे कंसातील विरुद्धार्थी शब्द लिहा. म्हणजे जो शब्द कंसांमध्ये जे शब्द दिलेले आहेत ते खालच्या शब्दांचे विरुद्धार्थी शब्द आहेत, ते काय आहे? अ आहे रागीट. रागीटचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? शांत. रागीटचा विरुद्धार्थी शब्द आहे शांत. मोठे, मोठेच्या विरुद्धार्थी काय आहे? इवले. इवले म्हणजे छोटंसं. मोठेच्या विरुद्धार्थी काय आहे? इवले.
तिसरं काय आहे? मऊ मऊ. मऊ मऊच्या विरुद्ध काय आहे? खरखरीत. मऊ मऊच्या विरुद्ध काय आहे? खरखरीत. आता त्यांनी शेवटचा प्रश्न काय दिला आहे की जोड शब्द लिहायचे. जोड शब्द काय आहे? अ चढ उतार, चढ उतार. दुसरं काय आहे? अंथरूण पांघरूण. दुसरं काय आहे? अंथरूण पांघरूण. तिसरं काय आहे? इकडून तिकडून. तिसरं काय आहे? इकडून तिकडून. आणि चौथं काय आहे? आले गेले, आले गेले. तर मग काय तुम्हाला हे कळलेलं आहे व्हिडिओ? व्हिडिओतले सगळ्या गोष्टी जर तुम्हाला समजल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे मग तुम्हाला अजून असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि त्याच्यातून मराठी व्यवस्थित समजत जाईल.